श्री स्वामी समान नमस्कार मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मा आपलं पुन्हा स्वागत श्री गजानन विजय ग्रंथ यांचे गुरुवारी पारायण करण्याचे महत्त्व निषेध करण्यात आले आहे येत्या गुरुवारी गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे मित्रांनो महाराष्ट्रातच नव्हे तर देशविदेशातील असख्य भक्तगणांचे श्रद्धास्थान असलेले शेगावचे संत श्री गजानन महाराज यांचा प्रकट दिन मागोवध सप्तमीला सर्वत्र अतिशय उत्साहाने साजरा होतो यंदा वीस फेब्रुवारी रोजी दोन हजार पंचवीस रोजी गजानन महाराज प्रकट दिन आहे गुरुवारी गजानन महाराज प्रकट दिन येणे शुभ मानले गेले असून या दिवशी केलेली श्री गुरूंचे नामस्मरण आराधना उपासना मंत्राचा जप विशेष पूजन लाभदायक आणि पुण्यफलदायी मानले गेलेलं आहे गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या निमित्ताने लाखो भाविक शेगावला जाऊन दर्शन घेतात तसेच अनेक भाविक गजानन महाराजांच्या गजानन विजय ग्रंथाचे पारायणही करतात संत श्री दासगणू महाराज विरचित श्री गजानन विजय ग्रंथ हे गजानन महाराजांचे ओबीबद्ध चरित्र अतिशय प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे भक्तगण या ग्रंथाचे नित्यनेमाने पारायण वाचायन करतात या ग्रंथातील ओव्यामध्ये गजानन महाराजांची महती आध्यात्मिक तत्वज्ञान जीवनाचे सार ओतप्रोत भरलेले आहे काही ओव्या खूप विचार करायला भाग पडतात आणि जीवनाचे रहस्ये जणू अलगद उलकडून टाकतात मला अतिशय आवडणाऱ्या ओव्यामधील एक ओवी कोठोनी आलो आपण याचे करा हो चिंतन आपल्याला जीवनाचे तत्वज्ञान विषय करते श्री गजानन विजय ग्रंथ पारायण कसे करावे किती प्रकारे पारायण करता येते ते, ते जाणून घेऊया श्री गजानन विजय ग्रंथ पारायण करायचे पा सोपी पद्धत श्री गजानन विजय ग्रंथ हा एक सामर्थ्यशाली ग्रंथ आहे श्री गजाननाच्या भक्तांच्या जीवनातील कोणतीही समस्या सोडवण्याचे सामर्थ्य श्री गजानन विजय ग्रंथ वाचनात आहे संपूर्ण ग्रंथाचे पारायण केले तर त्वरित आपल्याला इष्टफळ मिळते असा भक्तांचा अनुभव आहे एकदा तरी वर्षातून घ्यावे गजाननाचे दर्शन आणि एकदा तरी पारायण करा में में श्री गजानन कर विजय ग्रंथाचे असे म्हटले जाते श्री गजानन विजय ग्रंथातील प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्मे वेगळे आहे जीवनातील विविध समस्या अडचणीवर श्री गजानन विजय हा ग्रंथ रामबाण उपाय मानला गेल्याचे सांगितले जाते श्री गजानन विजय ग्रंथाचे विविध प्रकारे पारायण केले जाते त्यामधली पहिली पद्धत एकासनी पारायण एका दिवसात एकाच बैठकीत न उठता संपूर्ण एकवीस अध्यायाचे पारायण करणे ही पारायणाची अत्यंत उत्तम पद्धती आहे वाचनगतीनुसार पारायणसाठी चार ते पाच तास लागतात गुरुपुरुषामृत योगावर केलेल्या एकासनी पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणू महाराजांनी सांगितले आहे दुसरी पद्धत एक दिवशीय पारायण एका दिवसात पहाटेपासून रात्री उशिरापर्यंत आपल्या सवडीनुसार एकवीस अध्यायाचे पारायण करता येऊ शकते आजच्या धक्कादिकीच्या काळात एकासने पारायण करणे शक्य होत नाही म्हणून एक दोन ब्रेक घेऊन बरीच मंडळी पारायण करतात ते एक दिवशी पारायण जागतिक पारायण दिनाला वरील दोन्हीपैकी एका पद्धतीचा वापर करणे अपेक्षित आहे वेळेचे बंधन व जीवना प्रणाली या गोष्टी लक्षात घेऊन आणखी काही पारायण पद्धतीचा वापर आपण करतो तीन दिवसीय पारायण तीन दिवस दररोज सात अध्याय किंवा नऊ सात व पाच अध्याय वाचून हे पारायण केले जाते दशमी एकादशी द्वादशीच्या निमित्ताने केलेल्या तीन दिवसीय पारायणाचे विशेष महत्त्व संत कवी दासगणू महाराजांनी सांगितले आहे मंदिरामध्ये अथवा घरी असे पारायण आपण करू शकतो सप्ताह पारायण पद्धती सात दिवस दररोज तीन अध्याय वाचून ही पारायण केली जाते महाराजांचा प्रकट दिन सप्ताह व संजीवन समाधी दिन सप्ताहाच्या निमित्ताने अशा पारायणाचे मंदिरामध्ये व घरी सप्ताहाचे आयोजन करून असे पारायण आपण करू शकतो चक्री पारायण किंवा एक दिवसीय पारायण खूप जास्त भक्तांनी मिळवून आणि ठरवून दररोज एक अध्याय वाचन करून एकवीस दिवसात ही पारायण करावी साधारण प्रकट दिवस व संजीवन समाधी दिनाच्या निमित्ताने भक्त एकत्र येऊन ही सेवा करतात यात भाग घेणाऱ्या भक्तांची संख्या किती असू शकते येथे प्रत्येकाने दररोज अध्याय वाचणे व नेमांचे पालन करणे अनिवार्य आहे सामूहिक पारायण एकापेक्षा जास्त भक्तांनी एकाच दिवशी एकाच ठिकाणी एकाच वेळी पारायणाची सुरुवात करून आपापल्या गतीने ग्रंथ वाचन करून पारायण करणे येथे प्रत्येकाने संपूर्ण ग्रंथ म्हणजेच अध्याय वाचन करणे अपेक्षित आहे प्रत्येकाच्या वाचनगतीनुसार वेगवेगळ्या वेळी पारायणाची सांगता होईल संकीर्तन पारायण एका भक्ताला व्यासपीठावर बसून त्याने ग्रंथाचे वाचन करणे व इतरांनी ते श्रवण करणे असे या संकीर्तनाचे स्वरूप असावे ही एक श्रवण भक्ती आहे गजानन महाराजांचे बरेच भक्त असे आहेत की त्यांनी संपूर्ण श्री गजानन विजय ग्रंथ कंठस्थ केला आहे ही सोपी गोष्ट नाही व्यासपीठावर बसून जेव्हा मुखो ते मुखोद्वत पारायण करतात त्यावेळी बरेचदा ते काही प्रसंगाचे निरूपण करतात काही अनुभव सांगतात पारायण ऐकणे म्हणजे एक वेगळी पर्वणीच असते असे पारायण म्हणजे सकीर्तन पारायण होय गुरुवारचे पारायण गुरुवार हा महाराजांचा शुभ दिन व एकवीस हा महाराजांचा शुभ अंक एकवीस भक्ताचा गट तयार करून दर गुरुवारी प्रत्येक भक्ताने एक अध्याय वाचावा व सगळे मिळून एकवीस अध्याय वाचून पारायण पूर्ण करायचे यामध्ये दर गुरुवारी एक पारायण व एकवीस गुरुवार मिळून प्रत्येक भक्ताचे एक पारायण पूर्ण होते असा द्विगुणित लाभ या ग्रंथातून मिळतो एका गटात एकवीस भक्तच भाग घेऊ शकतात हे गटाने करायचे पारायण असल्यामुळे ठरवून दिलेले नियम पाळणे अतिशय महत्त्वाचे आहे जे भक्त केव्हा ग्रुप नियमांचे पालन करीत नाहीत ते पारायण पूर्ण होत नाही अशा प्रकारे मित्रांनो यामधील कोणत्याही पद्धतीचा वापर करून तुम्ही पारायण करू शकता श्री गजानन जय गजानन घनगनास गन होते श्री स्वामी समर्थ धन्यवाद